पंचवीस डिसेंबर हा आठवले साहेबांचा वाढदिवस असतो आणि हा वाढदिवस आपण सर्वजण एक संघर्ष नायक म्हणून एक संघर्ष दिवस साजरा केला जातो. खरं तर आठवले साहेब हे गोरगरीब जनतेचे लाडके नेते आहेत. आठवले साहेबांजवळ जो दुःखित, पीडित, शोषित आपला न्याय मागायला जातो त्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळतो. आठवले साहेब म्हणजे कर्तव्याचा महामेरू. आठवले साहेब म्हणजे युवकांचे प्रेरणास्थान. आठवले साहेब म्हणजे तुमचे, आमचे सर्वांचे लाडके नेतृत्व. आठवले साहेबांना वाढदिवसाच्या मी लाख लाख शुभेच्छा देते. माझ्या परिवारातर्फे, पक्षातर्फे, महिला आघाडीतर्फे मी आठवले साहेबांना लाख लाख शुभेच्छा देते आणि एवढंच बोलते की उगवला बघा हा दिन सोनियाचा, रंगला हा सोहळा इथे हर्षाचा, जीवन आठवले साहेबांचे वैभवात नांदावे, जीवन आठवले साहेबांचे वैभवात नांदावे, दीर्घ आयुष्य त्यांना लाभावे, दीर्घ आयुष्य त्यांना लाभावे. पुन्हा एकदा मी आठवले साहेबांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला लाख लाख शुभेच्छा देते. आपल्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देते. जय भीम, धन्यवाद.